आज आपण पाहणार आहोत कोळंबी कशी साफ केली जाते. तर मी इथे कोळंबी घेतली आहे आणि ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे, कारण की त्याच्यामध्ये वाळू असते. तर आता आपण सुरुवात करूया. तर मी इथे एक कोळंबी घेतली आहे. तर आता पहिल्यांदा आपण तिचं तोंड काढणार आहोत अशा प्रकारे. त्याच्यानंतर हा खालचा भाग काढायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला शेपटीचा भाग काढायचा आहे. तर इथे असं पकडून एकदा खालच्या साईडने करायचं आहे आणि एकदा वरच्या साईडने प्रेस करायचं आहे. तर हा भाग इथे आपला मोकळा झाला आहे आणि इथे असं टाईट पकडून हे शेपटी खेचायची आहे, तुमची इझिली इथे शेपटी निघून जाते. त्याच्यानंतर हे मधले खवले काढून घेऊया अशा प्रकारे. आणि इथे एक रस्सीसारखा भाग असतो, तो आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. जर का तो राहिला तर पोट बिघडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे हा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे हळूवार असं हे खेचायचं, तो ऑटोमॅटिकली निघतो अशा प्रकारे. जर हा पूर्ण भाग निघाला नाही, निघण्यासाठी तुम्हाला अवघड जात आहे, तर सुरी घ्यायची आहे. सुरीने वरच्या साईडने हळू कट द्यायचा आहे. तर इथे आपल्याला हा पार्ट दिसतो, ती रशी, तर हळूच अशी खेचून काढूया आपण अशा प्रकारे. सगळे आपण हे स्वच्छ करून घेऊया. अशा प्रकारे इथे कोळंबी आपली साफ करून झाली आहे. मी अजून एक करून दाखवते तुम्हाला.
तर ही कोळंबी पण आपली साफ झाली आहे. तर मी बाकी सर्व कोळंब्या अशाच रीतीने साफ करून घेते.
अशा प्रकारे इथे आपल्या सर्व कोळंब्या साफ करून झाल्या आहेत. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.